नमस्कार, आशिष मित्तल पुन्हा आर्सेनहून. आणि पुन्हा सहाशेहून अधिक व्हिडिओ असल्याने मला वाटते की आमच्याकडे यूट्यूबवर सहाशे तीस किंवा चाळीस व्हिडिओ आहे. आणि प्रत्येक वेळी मी तुमच्यासाठी एक नवीन गोष्ट, एक वेगळी गोष्ट घेऊन येतो. या सेटप्रमाणेच मी तुम्हाला पुन्हा एक वेगळी संकल्पना दाखवत आहे आणि ही आमची कल्पना नाही, ही क्लायंटची निवड आहे. त्याला जे आवडले ते आम्ही तयार केले. तर एका सेटमध्ये तीन वेगवेगळ्या वस्तू, गुलाबी सोने, खरं तर अटीक गुलाबी सोने आणि कापडांमधील फरक हे वेगळे आहे आणि हे दोन्ही क्लायंटने स्वतः निवडलेले वेगवेगळे कापड आहेत आणि हा हा सेट चेन्नईला जात आहे. आता सेटबद्दल बोलायचे झाले तर येथे आमच्याकडे एक ओपन बॅक सेटिंग आहे. आम्ही त्याला ओटोमन देखील म्हणतो. तसेच आमच्याकडे एक दिवाण आहे, आम्ही त्याला डे बेड आणि हाय बॅक रॉयल चेअर देखील म्हणतो. क्लायंटने निवडलेले सुंदर कापड निश्चितच यात खूप छान दिसत आहे आणि त्यांनी निवडलेल्या गुलाबी सोन्याच्या रंगाला खूप चांगले पूरक आहे. संकल्पना कशी काम करते? खरं तर हा प्रश्न आहे कारण तीन एक एक तीन दोन एक एक किंवा तीन तीन एक एक सारख्या सोफा सेटची मानक संकल्पना फक्त मानक युनिट्स असते, म्हणून सामान्यतः जेव्हा तुम्हाला पूर्णपणे गादी असलेला सोफा किंवा साधा लाकडी सोफा मिळतो तेव्हा तुम्हाला ती संकल्पना मिळते. पण तुमची जागा वेगळी असते, तुम्ही वेगळे आहात आणि तुम्हाला जे आवडते ते तुम्ही निवडू शकता. तर मग एक वेगळा सेटअप का तयार करू नये, असे काहीतरी जिथे तुम्हाला तुमच्या लिव्हिंग रूमला एक वेगळा लुक मिळेल. आता येथे आमच्याकडे असलेले दिवाण लाउंजर, ज्याला आपण चेस लाउंज म्हणतो, हे डिझाईन जगभरातील सर्वात लोकप्रिय डिझाईनपैकी एक आहे. मी जगभरात स्वतःची पुनरावृत्ती करेन. तुम्ही कुठेही इटालियन मॉडेल्स तपासा, इजिप्शियन मॉडेल्स तपासा किंवा युकेमध्ये तपासा, अनेक वेबसाइट्स एकाच डिझाईनची विक्री करत आहेत. ही सर्वात लोकप्रिय डिझाईन आहे आणि तुम्हाला दिसणारी डिझाईन. यातील सर्वात चांगली गोष्ट म्हणजे येथे असलेला वक्र. या लाउंजरचा हा सर्वात सुंदर भाग आहे. एकूणच ही डिझाईन एक प्रवाही डिझाईन आहे जी एका बाजूने उंच आणि दुसऱ्या बाजूने कमी आहे आणि ही दिवाणाची मूलभूत संकल्पना आहे आणि सामान्यतः ती दुसऱ्या बाजूला कमी असते. जर तुम्हाला अशी आवश्यकता असेल तर दुसऱ्या बाजूलाही तेच युनिट बनवता येते. तर ही संपूर्ण गोष्ट आरसा असू शकते आणि तुमच्या गरजेनुसार ती अशी देखील असू शकते. फॅब्रिक नेहमीच क्लायंटची निवड असते. तर तुम्हाला दुसरे काही आवडत असेल तर आम्हाला कळवा, ते तुम्हाला देऊ, ते वापरू, ते येथे ठेवू, ते तयार करू, ते पूर्ण करू, तुम्हाला चित्रे दाखवू, तुम्ही ते अंतिम करा आणि आम्ही ते तुमच्या जागी पाठवू.
आम्ही पर्याय शोधू. प्रक्रिया अशीच चालते.
हाय बॅक चेअर किंवा रॉयल चेअर. बहुतेक वेळा जेव्हा तुम्ही बातम्यांमध्ये या निवडणूक मोहिमा पाहता किंवा तुम्हाला एक जाहिरात दिसते जिथे तुम्हाला खूप रॉयल चेअरची आवश्यकता आहे, ही खुर्ची तिथे दिसते त्याच डिझाईनमध्ये तीच गोष्ट आहे जी ती सहा फूट बॅक उंचीमध्ये आहे. आणि डिझाईन स्वतःच क्लासिक इंग्रजी डिझाईन आहे, व्हिक्टोरियन डिझाईन. आणि सागवान लाकूड गुलाब सोनेरी रंगाने रंगवलेले आहे आणि ते युनिटला एक वेगळा लुक देत आहे. हे सर्व एकत्रितपणे मला यावर बसायला आवडते. मी तुम्हाला दाखवतो की मी त्यावर बसल्यावर ते कसे दिसते येथे आणि तुम्ही बॅकची उंची आणि ते हाय बॅकसह ह्या रॉयल चेअरला कसे लुक देत आहे ते पाहू शकता. आम्ही ही खुर्ची पाच फूट उंचीची बनवली आहे. जर तुम्हाला ही उंची आवडत नसेल तर तुम्ही थोडी कमी म्हणजे पाच फूट घेऊ शकता, जी शरद ऋतूत खूप छान दिसते. आमच्याकडे असलेल्या ऑटोमनमधील हे सर्वात जड डिझाईनपैकी एक आहे. त्याच्या पायात काही बाहेर पडलेले क्षेत्र आहे. खूप जड पाय आहे. जर तुम्ही पाहिले तर ते खूप जाड पाय आहे. येथे खूप जाड पाय आहे. समोरून मागच्या बाजूस रुंदी पुन्हा एकदा डिझाईन बाहेर पसरलेले आहे, त्यामुळे ते तीन फूट क्षेत्र व्यापेल, त्यामुळे साडेपाच फूट बाय तीन फूट क्षेत्र व्यापेल आणि ते सर्व बाजूंनी सारखेच आहे. म्हणून तुम्ही येथे जे डिझाईन पाहता तेच डिझाईन दुसऱ्या बाजूला आहे आणि त्याचप्रमाणे आपल्याकडे या बाजूलाही तेच डिझाईन आहे. अर्थातच आकार लहान आहे, त्यामुळे बाकीच्या बाजूंमध्ये फारसा फरक नाही. डिझाईन तेच आहे आणि तुम्ही पाहू शकता की ते किती छान दिसत आहे. या ओपन बॅक सोफाबद्दल सर्वात चांगली गोष्ट म्हणजे ती बेडच्या समोर कुठेही ठेवता येते. तुम्ही ती लिव्हिंग रूममध्ये ठेवू शकता, तुम्ही ती वॉक इन एरियामध्ये ठेवू शकता किंवा तुम्हाला जिथे आवडेल तिथे. मी एखाद्याला पाहिले आहे, त्याने अशा प्रकारचा सेट शूजच्या जागेत ठेवला आहे जिथे ते त्यांचे शूज बांधायचे, म्हणून त्यांनी शूजच्या कॅबिनेट सोबत एक लहान हे असे स्थिर आणि ते खूप छान दिसत होते. त्याने मला त्याचा व्हिडिओ पाठवला आणि मी सांगितलेली ही जागा आहे. मी या युनिट संकल्पनामध्ये ठेवल्या आहेत. तुम्ही निवडू शकता. तुम्हाला एक टेबल आवश्यक आहे, यासह तुम्हाला साईड टेबल्स आवश्यक आहेत, आम्ही देऊ शकतो ते. तुम्हाला वेगळ्या कापडाची गरज आहे, आम्ही ते देऊ शकतो. आणि आर्सेनबद्दल मी हेच म्हणायला हवे, कारण आम्ही तुम्हाला हवे ते बनवतो. जेव्हा तुम्ही नियमित शोरूमना भेट देता तेव्हा तुम्हाला तिथे सामान्यतः मानक सेटअप फॉर्मेशन दिसते, म्हणजे सात आसनी, पाच आसनी किंवा असं काहीतरी. पण इथे आम्ही तुम्हाला कशासाठीही धक्का देत नाही. तुम्हाला काय आवडते ते आम्हाला सांगा आणि आम्ही तुमच्या आवडीनुसार ते बनवतो आणि तुम्ही निवडलेल्या कापडांमध्ये जे आमच्याकडे उपलब्ध आहे ते चेन्नईला जाणार आहे.
आणि आम्ही संपूर्ण भारतात पोहोचवतो. आम्ही जवळजवळ सर्व राज्यांमध्ये अगदी दुर्गम भागातही पोहोचवले आहे. मला आठवते की आम्ही अलीकडेच अरुणाचल प्रदेशातील टेंगाभलीमध्ये पोहोचवले होते.
तो खूप
खूप खोल प्रदेश आहे. खरं तर तो एक लष्करी क्षेत्र आहे, लष्करी क्षेत्र आहे आणि आम्ही तिथेही पोहोचवले आहे. आम्ही आमच्या कर्मचाऱ्यांपैकी काहींना अंदमानलाही पोहोचवले आहे. आणि जर तुम्हाला काही आवडत असेल तर आम्हाला कळवा की आम्ही ते तुमच्यासाठी बनवू आणि ते पोहोचवू. आम्ही भारताबाहेरही सामान बनवत आहोत आणि पोहोचवत आहोत. आणि तुम्हाला आम्ही काय केले आहे ते पाहायचे असेल तर यूट्यूबवर जा आणि जाळपोळ करा. तुम्हाला तिथे शेकडो वस्तू सापडतील, पण तुम्ही आमच्या वेबसाईटला भेट देऊ शकता. तुम्हाला तिथे शेकडो मूळ वस्तू सापडतील. मी हा शब्द का पुढे करत आहे कारण बहुतेक लोक तुम्हाला कॅटलॉग प्रतिमा, सॉफ्टवेअर जनरेटेड प्रतिमा दाखवतात. व्हिडिओमध्ये दाखवता येणाऱ्या प्रत्यक्ष गोष्टी आम्ही तुम्हाला दाखवतो. मी त्यावर बसू शकतो, मी युनिट हलवू शकतो, मी ते कोणत्याही बाजूने दाखवू शकतो, मी हे संपूर्ण युनिट हलवू शकतो आणि तुम्हाला हवे असल्यास मी तुम्हाला कोणत्याही बाजूने दाखवू शकतो. हे आम्ही आधीच केलेले मूळ काम आहे आणि ते क्लायंटच्या ठिकाणी जाण्यासाठी तयार आहे. आणि एकदा ते पोहोचले की क्लायंट त्याबद्दल आनंदी होतात. ते आम्हाला चित्रे पाठवतात. तुम्ही आमच्या वेबसाईटला भेट देऊ शकता. प्रशंसापत्र विभाग तपासू शकता.
प्रशंसापत्रांची
खूप मोठी यादी आहे. आम्ही किती युनिट्स बनवल्या आहेत, आम्ही किती वेगवेगळ्या डिझाईन्स बनवल्या आहेत आणि जगभरात किती डिझाईन्स बनवल्या आहेत ते तुम्ही पाहू शकता.
जर तुम्हाला
तुम्हाला आमचे काम आवडत असेल कृपया आम्हाला कळवा, एक छोटासा शेअर करा, आम्हाला खूप मदत करा. हे कारागिरांचे काम आहे जे यंत्रांनी बनवलेले नाही आणि तुमचे सहकार्य आम्हाला नवीन ठिकाणी घेऊन जाऊ शकते आणि त्या कारागिरांना अधिक काम मिळेल. अधिक सहकार्य आणि ते खरोखरच एक आशीर्वाद आहे. आशा आहे की तुम्हाला आमचे काम आवडेल.
धन्यवाद.